नमस्ते, आज मी बनवणार आहे कलिजा पेटा मेथी टाकून. चला तर आता सुरू करूया. आणि कलिजा आहे त्याला मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस. तर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले, त्यामध्ये हळद टाकत आहे, त्यानंतर नमक टाकत आहे, पाणी टाकून ह्याला उकळी येईपर्यंत थोडंसं शिजवून बॉईल करून पाणी गाळून घेतलेलं आहे. अद्रक लसूणचा पेस्ट याला मिक्स लावून घ्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. अर्धा चमच जिरा टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि 2 मिरच्या आहेत कट केलेल्या, ते टाकत आहे. कांदा टाकत आहे. अर्धा चमच खसखस टाकत आहे. अर्धा चमच शहाजिरा टाकत आहे. टमाटर टाकत आहे. हळद तिखट 2 चमच टाकत आहे. तर मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण फेटा कलिजा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ धुवून मेथी टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं एकत्र. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट ह्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आपले 7 मिनिट झालेले आहेत, छानपैकी शिजलेला आहे. आता याला आपण काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आवडला असेल तर करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.